काल लोकसभेचे अधिवेशन संपल्यानंतर सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. या भेटीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार व माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हेही त्यांच्या सोबत होते. सतरा जुलै रोजी पंढरपुरात आषाढी वारी होतीये. या आषाढी वारीसाठी राहुल गांधी यांना आमंत्रण देण्यासाठीची ही भेट होती असं बोललं जातंय. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राहुल गांधी हे तेरा किंवा चौदा जुलै रोजी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतील अशी शक्यता आहे. राहुल गांधी फक्त दर्शन घेतील असं नाही, तर ते माळशिरस ते वेळापूर या पायी दिंडी सोहळ्यात सहभागीही होणार आहेत. राहुल गांधी यांनी यापूर्वीच भारत जोडो यात्रा पायी पूर्ण केली आहे. त्याचा त्यांना लोकसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला. आता काँग्रेस पक्ष विधानसभा निवडणुकीलाही मोठ्या ताकदीने सामोरं जात आहे. त्याचाच भाग म्हणून पंढरपूरला होणाऱ्या आषाढी वारीतही राहुल गांधी चालण्याची शक्यता आहे. आषाढी वारीला संपूर्ण महाराष्ट्रासोबत कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातूनही लोक सहभागी होत असतात. त्याचाही मोठा फायदा आगामी निवडणुकीत काँग्रेसला होऊ शकतो. हाच विचार करत काल शरद पवार यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राहुल गांधी यांची भेट घेऊन त्यांना वारीत येण्याचं आमंत्रण दिलंय.